नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
रस्त्यामध्ये आडवणुक करुन मारहाण करणारे व बळजबरीने लुटमार करणाऱ्या दोन सराईतांना केले जेरबंद. काळेपडळ येथील सासवड रोड रेल्वे स्टेशन व आजूबाजूच्या परिसरात रात्रीच्या वेळी रेल्वेने येणाऱ्या सासवड रोड रेल्वे स्टेशन तसेच काळेपडळ हद्दीतील कामगार वर्ग असल्याने फिर्यादी व साक्षीदार हे कामावरून घरी जाता येताना त्यांची अडवणूक करून बळजबरीने व जबरदस्तीने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन जबर मारहाण करून खिशातील पैसे तसेच मोबाईल हँडसेट सारखे किमती वस्तू काढून घेऊन पळून गेलेल्या आरोपी विरुद्ध काळेपडळ पोलीस ठाण्यात येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील पाहिजे फरार आरोपींचा शोध घेत असताना तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विनय गुरव व पोलीस हवालदार संजय बागल, तपास पथक पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लईगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, सद्दाम तांबोळी व अतुल पंदरकर यांना नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपीबाबत अत्यंत चिकाटीने माहिती काढली असता सदर आरोपीचा ठाव ठिकाणाबाबत गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की त्याप्रमाणे नमूद आरोपी हे ग्लायडिंग सेंटर हडपसर पुणेमधील मोकळे मैदानातील झाडामध्ये लपून बसलेले असताना त्यांना दिनांक तीन जून रोजी ताब्यात घेऊन काळेपडळ पोलीस ठाणे येथे आणून त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्ह्यातील फिर्यादी व साक्षीदार यांच्या खिशातून बळजबरीने व जबरदस्तीने काढून घेतलेले ओप्पो कंपनीचा मोबाईल हँडसेट व रोख रक्कम तसेच आरोपी इसम यांनी गुन्ह्यात वापरलेले ऑटो रिक्षा असा एकूण एक लाख वीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून नमूद गुन्हा उघडकीस आणला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनय गुरव हे स्वतः करीत आहेत. सदरची कारवाई ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर, धन्यकुमार गोडसे सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग व मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व अमर काळंगे पोलीस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव, पोलीस अंमलदार संजय बागल, प्रवीण काळभोर, प्रतीक लईगुडे, शाहिद शेख, दाऊद सय्यद, सद्दाम तांबोळी व अतुल पंधरकर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.